हाँ, आप तब तक सारा बाहर रखो, मैं एकदाच लिफ्टने जाईल सर्व.
आई, हे हवंय का? हे हवंय की नको आहे?
काय?
ह्या बेडशीट काढले तसले ते.
हे साइड ये इधर ही रख दो, बाद में. चलो, मम्मी बघा सकाळ सकाळी चाय पिते.
चाय पिते आणि सामान न्यायला आले आहेत ना.
हां, सुरुवातीला बघ एवढं सर्व सामान आहे. आता हे पहिलं आमच्या सर्व्हिस लिफ्टने वरती जाणार आहे, बाकी सर्व एक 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 सर्व होते. काय करायचं तुला आता?
नाही, इकडचं बांधलं ना ते.
हां, घेऊन गेले ते. हाँ, एक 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 डाल दो.
जा हे कुठे बांधलं?
लिफ्ट पकड़ के रखो, नहीं तो लिफ्ट चले जाएगा.
विकास प्रसाद मिश्रा.
रह गया ना इसमें सारा.
ए.
बघा, शिफ्टिंगचं काम आमचं सकाळपासून सुरू झालं आणि हे जे दोन माणसं तुम्हाला दिसतात आहेत, तर ते दोन माणसं मी आमच्या विक्रोळीला एक नंबरला म्हणतात, तिकडे जाऊन सर्व माणसं सकाळी उभे असतात नऊ साडेनऊला, तर तिकडून मी घेऊन आलो.
तू तिकडे गेलेला?
हां,
हा.
तू काय काम केलं सकाळपासून?
मी झोपून होती.
आता उठली?
अंग दुखत होतं, सामान भरलेलं ना काल, म्हणून.
हां. आणि बघा, त्या आपण डायरेक्ट पॅकर्स अँड मुव्हर्सकडे दिलं तर सर्व ते अरेंज करतात, मग आपल्याला काय करावं नाही लागत.
होय.
नाही तर मग असे माणसं शोधायला लागतात, दोन माणसं. त्यांना ते सर्व सामान बघा, पहिलं जे बोचके होते ते खाली घेऊन गेले, तोपर्यंत ते आता आमच्या खाली बेसमेंटला ते सर्व ठेवतील. आणि मी आता ट्रकला पण ट्रॅक करतोय की ट्रक कुठे पोचला. आता तो ट्रक घाटकोपरला पोचलाय. आणि आमच्या जेवणाचं पण आम्ही बनवून घेतलं बघा थोडंफार. काय बनवलं ते पण तुम्हाला दाखवतो. इकडे काय बनतंय हे,
मुगाची भाजी, डाळ, ही डाळ.
आणि हे सर्व मसाल्याचे डबे बिबे सर्व पॅक होतात आहेत. डाळ आणि भात हे तीन टोप आमच्याकडे राहणार आहेत.
हा. हो.
गॅस पण जाणार आहे आपला. हा बघा, रत्नागिरीचा ट्रक आहे, एम एच झिरो एट. हाँ, जो जो पैक है ना, पैक है वो एक एक वो खुला है क्या?
हाँ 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 चलो.
शेगडीला नाही येत आता ही एकच आहे.
हे बघा इकडे सर्व काय चालू.
द्या त्याच्या हातात द्या मग या झाडू झाडू.
हम्म, इतना सामान बैठ गया ना? हाँ, इतना जाने दो पहले, इतना वापस लो, लोड कर देते.
आणि कपाटात पण ठेवू शकतो बाई हे.
इथे आता हा कबोर्ड गेला आपला. फोन वाजतोय बघा, फोन बाजूला काजल पाठीव. बघा सिक्स्टी पर्सेंट सर्व सामान राहिलं आहे, फक्त इकडे फ्रीज.
जाने दो आराम से. आणि इकडे माझं काम बघा काय आहे, सर्व व्यवस्थित सर्व क्लीन करणं.
सरळ जायचं
हा सरळ जायचं आपल्याला. सर्व सामान झालं लोड. इकडून दिसतं का पाठी? नाही ना?
नाही.
चल हे बघा एवढं सर्व सामान पण आपल्याला आता ट्रकमध्ये न्यायचं आहे. ओके, भांडी बघा आम्ही कशी ठेवली होती. आणि आमचं माझं लॅपटॉपचं टेबल आणि एवढं सामान राहिलं आहे बघा, सर्व सामान झालं खाली. हे बघा ट्रक प्रॉपर पूर्ण पॅक झालेला आहे. तिथे बघा हे हाफ हाफ पेमेंट झालेलं आहे इकडे आठ हजार.
ह्याच्या नंबरवर टाका सागरच्या.
ओके,
हा.
तर हा बघा आपला ट्रक गेला. आणि मी पण जरा बिल्डिंगच्या खालीच उतरलो, आता वरती जाऊया. बघा फायनली पूर्ण घर आम्ही खाली केलेलं आहे. आता पूर्ण साफ पण केलेलं आहे बघा.
पूर्ण साफ करून पण झाला.
आम्ही अशा भाडेतरूमध्ये नाही जे घाण करतात, इकडे होता ते पेंट पण पूर्ण केलेलं आहे बघा, डागं होती ते दिसतात का बघा, पूर्ण साफ झाला ना.
हा, पूर्ण साफ झाला.
फक्त आम्हाला एवढा न्यायचं आहे, चादरी बिदरी थोडे थोडे ठेवलेले आहेत.
हा.
सर्व सामान विक्रोलीच्या पण घरातलं सर्व सामान रत्नागिरीला पाठवलं आहे. आणि लेबर चार्जेस चारशे पाचशे नाही राहिले आता, आता आठशे रुपये बोलले ते लोक.
हा.
मग दोघांना मिळून ते बोलते दीड हजार देतो, दोघांचे दीड हजार.
हा. हा.
ट्रकचे आठ हजार आता पाठवले, आठ हजार नंतर. ओके, आणि किचन बघा हे सर्व खाली झाले. दिलू बोलेल काय करतात हे लोक, पप्पी दे दिलूचा दिलू बघा आमचा. आणि त्यासोबत किचन तर पूर्ण खाली आहे बघा, काहीच नसणार आहे ज्या आतमध्ये पण काही नाही काही नाही. आणि आवाज पूर्ण घुमतोय. आता तुम्हाला बेडरूम दाखवतो बघा, इकडे तुम्ही बेडरूम पण बघा. हे बघा कबोर्ड बिबोर्ड काढून सर्व, हे फक्त ते पाणी लागल्यामुळे ते स्वतःच तसंच झालेलं आहे ते. आणि बाकी आमचे कपडे आहेत, बाकी पूर्ण खाली आहे बघा. आता एक प्रश्न आहे, आम आपली ट्रेन म्हणजे तीन दिवसानंतर आहे, तर आपण दोन दिवस काय करणार इकडे?
असंच राहणार.
जेवण कसं राहणार?
हॉटेल सारखं राहणार. हॉटेल सारखं.
जेवण?
एक कॉल करणार, कॉल करणार, ये ये ऑर्डर है, पार्सल भेजो, ये
जेवण बाहेरून मागणार मागवणार.
अरे वा, मग भाई काय पाहिजे खायला पहिलं सांगा,
ये ॲड्रेस. आम्ही आमचा खाऊन पण झाला.
काय खाल्लात? चाय चाय आणि
चाय खाल्ला, क्रीम खाल्ला.
बाहेरून तुम्हाला लास्ट वेळ दाखवतो, दोन तीन दिवसच राहिले आहेत आपल्याकडे.
तो ओला झाला असेल ते.
आणि मी पण भरपूर दमलोय, आता काहीतरी खाऊन घेतो आणि तुमच्याशी बोलतो.
आता आम्ही जेवतो.
झोप जरा.
काय जेवणार आहे आपण?
आता आपण जेवणार.
हां जेवून घेऊया चल.
जेवून झोपा आता आहे ना.
हां
आता झोपायचं, आता काय काम नाही. दोन दिवस भांडी नाही घासायचे, काही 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 करायचं नाही.
तर इथे बघा आमचं जेवण झालेलं आहे. आम्ही कसं गरिबांसारखं खाली बसलेलो आहे बघा. आणि हे तीन टोपं आम्हाला आता ट्रेनमधून न्यायला लागतील. डाळ, भात, भाजी दाखव.
भात आणि भाजी.
भाजी मुगाची भाजी मोड आलेली.
भाजी मुगाची.
आता बघा आमचं जेवण झालेलं आहे आणि आता ह्या फ्लॅटमध्ये फक्त मी आहे आणि आमची दिलू आहे. दिलू हे बघा शेपटी हलवते. दिल, हे दिलू दिसली का? दिलू कंटिन्यू बाहेर बघते. दिलू बोलते मला बाहेर जायचं आहे. दिलू बाहेर जायचं आहे, इथे बघ. हे बघा अशी तुमची पण कॅट चावते का तुम्हाला असं पकडल्यावर? हे बघा दिलू, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. हम्म, दिलूचे कान बघूया साफ आहेत काय. इथे बघा आमची दिलू आहे आणि पूर्ण फ्लॅट खाली झाला आहे. हा सुद्धा एक नवीन अनुभव आहे. आणि आम्हाला आजचा पण दिवस काढायचा आहे, उद्या पण, परवा पण, आणि नंतर आमची ट्रेन आहे. तर ट्रेन कोणती आणि त्या ट्रेनमध्ये आपल्याला दिलूला पण न्यायचं आहे. तर फ्लॅट पूर्णपणे खाली झालेला आहे आणि आणि व्यवस्थित साफ बीफ केलेला आहे. मम्मी पण बाहेर झोपलेली आहे. आणि तुम्ही विचाराल की मग काजल कुठे आणि भाई कुठे आहेत? तर काजल आणि भाई दोन्ही बाहेर शॉपिंगला गेलेले आहेत. आणि मम्मी बघा आपलाच कालचा व्हिडिओ बघते, जो मी काल लेट टाकला होता. मग आज पण मला व्हिडिओ टाकायला नाही मिळत आहे, कारण ह्याच कामाच्या गडबडीत होतो मी. तर काजल आणि भाई आमच्या जवळच मार्केट आहे, शॉपिंगला गेले. त्यांना काय गरजेचे वस्तू पाहिजे होते, भाईला काहीतरी नवीन वस्तू पाहिजे होती, ती काजल घ्यायला गेली आहे. आणि आता आराम.
आरामात दोन दिवस झोपून राहायचा.
हम्म, आता फक्त प्रश्न आहे की रात्रीचं काय जेवायचं. तर वरण भात आहे, फक्त एक भाजी आम्ही पार्सल मागवणार आणि आम्ही जेवणार आहे. नाही तर आम्ही येतो तुमच्याकडे सर्वांकडे जेवायला. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. हे बघ, मी तुम्हाला बोललो ना, दिल काय चेक करते तू? दिलू काय चेक करते? चल बाहेर, चल चल बाहेर. बघा आमच्या दिलूचा पहिल्यांदा तुम्ही आवाज ऐकला असेल. दिलू आवाज दे परत. काय खायला आणलं दाखव.
पुन्हा आणलं ना मी. हो.
भाई तुम्ही काय आणायला गेलेलात? नवीन चप्पल.
हे बघा चहा.
काय आणलंय?
चहा आणला, चहा. चहा आणि कांदा भजी.
चहा. चहा आणि कांदा भजी.
हा पाऊस पडतो, चहाचं नाव उठल्यावर काय कोण मम्मी.
मम्मी उठलेली आहे चहाचं नाव घेतल्यावर.
आणि मम्मीला आंबे.
हम्म.
घेतो ना.
तुम्हाला काय आणलं दाखवा. वा, नवीन सँडल. अरे वा, कोणत्या कंपनीची घेतली?
आता पावसाळी ना.
वा, आता पावसाळी
पावसाळी.
हे दुकानामध्ये रोडवरती नाही.
आज समोरचा बाजार नव्हता.
दोन घेतल्या बाबा, छान छान.
पाऊस खूप आहे ना म्हणून.
कारण काय झाली, आमच्या भाईची चप्पल मोठ्या पावसात वाहून गेली.
नाही घे.
हे काय
ते तीनच होते, तीनच होते.
तुला सँडविच.
बघा, मला सँडविच आणि तुम्हाला काय भजी.
आणि भजी.
हे काय
आणि हे पण तुला आणला आणि काय करते?
काय काय आणलं का मम्मी म्हणून हिला पैसे देत नाही.
शॉर्ट्स आणला तुला. माझ्यासाठी तुझ्याकडे चड्डी नाही. ग बस.
हे बाई, शॉर्ट्समध्ये पैसे टाकले, माझ्याकडे भर भरपूर आहेत.
नाही, तुझ्याकडे नाही आहे. नाही, ती चैन गेलेली, एक फाटलेली असे आहेत.
हे काय बाबा, फटका मारला का?
नाही पडलो मी.